पनवेल महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 2 मधील मतदार यादीत एक अत्यंत धक्कादायक आणि अजब प्रकार समोर आलाय. येथील मतदार यादीत चक्क एकाच व्यक्तीला 268 मुले असल्याची नोंद करण्यात आली असून यातील बहुतांश नावे परप्रांतीय तरुणाची असल्याचं उघड झालं आहे. या गंभीर प्रकाराविरोधात शेकापचे माजी नगरसेवक अरविंद म्हात्रे यांनी आता थेट मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. प्रभाग क्रमांक 2च्या नवीन मतदार यादीनुसार एकाच वडिलांचं नाव 268 वेगवेगळ्या मतदारांच्या नावापुढे लावण्यात आलंय. धक्कादायक बाब म्हणजे या यादीतील जास्तीत जास्त तरुण हे उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशातील असून ज्या व्यक्तीला वडील म्हणून दाखवण्यात आलंय ती व्यक्ती सध्या पनवेलमध्ये वास्तव्यासही नाहीये. या संदर्भात माजी नगरसेवक अरविंद म्हात्रे यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. त्यांच्या मते प्रभाग क्रमांक 2 मध्ये सुमारे 2000 मतदार बोगस किंवा दुबार असण्याचा संशय आहे. यापूर्वी निवडणूक विभागाकडे हरकती नोंदवूनही नवीन यादीत कोणताही बदल करण्यात आलेला नाहीये. हे सर्व मतदार परप्रांतीय असून निवडणुकीच्या तोंडावर राजकीय फायद्यासाठी हे बोगस मतदार घुसवल्याचा आरोप त्यांनी केला आहे. प्रशासनाकडून दाद न मिळाल्यानं अरविंद म्हात्रे यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. या याचिकेत त्यांनी निवडणूक अधिकारी आणि पनवेल महानगरपालिका आयुक्त यांना प्रतिवादी केलाय. मतदार याद्यांच्या पारदर्शकतेवरच आता प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून न्यायालय यावर काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.